ही मॅच जिंकली. थोडी रस्सीखेचवाली मॅच झाली, परंतु शेवटी भारत जिंकणारच होता हे मला ठाऊक होतं, किती काही झालं तरी. आणि त्यानंतर मॅच संपल्यानंतर अनेक प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत आहेत. अनेकाचं म्हणणं आहे की बरं झालं भारत जिंकला, विजय का तिलक लगा दिया, ऑपरेशन सिंदूर हमने फतेह कर दिया. नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी पण ट्विट केलं की भारताने ही मॅच जिंकून ऑपरेशन सिंदूर पूर्ण केलं आहे. आणि त्यानंतर एक वादाची ठिणगी पडली सोशल मीडियावर मोदीजींच्या ट्विटनंतर. अनेकांचं म्हणणं आहे की मोदीजींना ट्विटच करायचं होतं तर मॅचच्या आधी का नाही ट्विट केलं, आणि एक बॅट बॉलच्या सामन्याची तुलना ते युद्धासोबत कशी करू शकतात असेही अनेक जण म्हणत होते. कारण क्रिकेटमध्ये कुणी मरत नाही आणि युद्धामध्ये लोक आपलं जीवन शहीद करतात, लोक जीवन समर्पित करतात, जे आपले इंडियन आर्मीचे जवान असतात, असंही अनेक जण ट्विट करत आहे. परंतु मोदीजींनी त्यांचं जे राजकीय फायदा घेण्याच्या उद्दिष्टाने असं ट्विट केलं का की आजची मॅच जिंकली म्हणजे आपण ऑपरेशन सिंदूरही फतेह केलं. दुसरीकडे अनेकांचं म्हणणं आहे की अजूनही पाच आतंकवादी ज्यांनी पहलगाम हल्ला केला होता ते पाच आतंकवादी सापडले नाही आणि मोदीजी इकडं म्हणत आहे ऑपरेशन सिंदूर आम्ही जिंकलो आहे, आज क्रिकेटची मॅचही जिंकलो आणि ऑपरेशन सिंदूरही जिंकलो. म्हणजे एका क्रिकेटच्या सामन्याची तुलना थेट त्यांनी ऑपरेशन सिंदूर जे युद्ध होतं त्याच्याशी केली, जिथं अठ्ठावीस लोक शहीद झाले, अठ्ठावीस निष्पाप लोकांचा बळी गेला. त्या मॅचसोबत ती क्रिकेटची मॅच वेगळी आणि युद्ध वेगळी. युद्धामध्ये लोक मरतात, आपले जवान शहीद होतात, लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात. हा बॅट बॉलचा सामना म्हणजे काय असतं, कोणतर हारतं आणि कोणतर जिंकतं असं अनेक जण म्हणत आहेत. परंतु दुसरीकडे सूर्यकुमार यादव भारताचे जे कर्णधार आहे त्यांनी मॅच संपल्यानंतर आपलं जे एशिया कपमधलं जे मानधन होतं ते मानधन इंडियन आर्मीला डोनेट केलं. हे खूप चांगलं त्यांनी कार्य केलं असंच म्हणावं लागेल की सूर्यकुमार यादव यांनी मॅचनंतर आपल्या एशिया कपमधले जे पाच ते सहा मॅच होते त्याचं मान मानधन हे इंडियन आर्मीसाठी त्यांनी डोनेट केलं आणि ती एक खूप चांगली गोष्ट आहे. सूर्यकुमार यादवचं मी अभिनंदन करतो. इतर खेळाडूंनीही पुढे येऊन असंच केलं पाहिजे मला वाटत आहे, कारण तीन मॅच तुम्ही पाकिस्तानबरोबर खेळले आहेत. ठीक आहे, B C C I I C C आयचा प्रेशर असेल तुम्हाला पाकिस्तानबरोबर खेळण्याचा, परंतु आता जर तुम्ही खेळलेच आहे तर तुमचं मानधन जसं कर्णधार सूर्यकुमार यादवनी इंडियन आर्मीला दिलं त्याचप्रमाणे इतर जे आपले बारा पंधरा खेळाडूंचा स्क्वॉड आहे त्यांनी पण आपले पाचही मॅचचं मानधन जे एशिया कपमध्ये झाल्यात ते मानधन इंडियन आर्मीला द्या. इंडियन आर्मीमध्ये जे शहीद झाले जवान त्यांच्या कुटुंबियांसाठी किंवा इंडियन आर्मीसाठी डोनेट करा, कारण तुम्ही क्रिकेटपटू जे आहेत ते सुरक्षित आहात, कारण इंडियन आर्मी तिकडं बॉर्डरवर लढती आणि त्यामुळे तुम्ही तुमचे जे मानधन आहे ते मानधन सगळ्या खेळाडूंनी, जसं कर्णधार सूर्यकुमार यादवनी आपलं जे मानधन आहे पाच मॅचचं ते मानधन इंडियन आर्मीला जे डोनेट केलं आहे, त्याचप्रमाणे इतर खेळाडूंनी पण पुढे यावं आणि आजच्या आज आपले एशिया कपमधील जे पाच मॅचचं जे मानधन होतं ते सगळं मानधन इंडियन आर्मीला डोनेट केलं पाहिजे. त्याचबरोबर ही मॅच झाल्यानंतर एक अजून एक ड्रामा पाहायला भेटला की मोहसिन नकवी जे पाकिस्तान बोर्डाचे अध्यक्ष आहेत, तसंच ए सी बी म्हणजेच एशियन क्रिकेट बोर्डचे पण अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते भारताने ट्रॉफी घेतली नाही. एक वेगळाच ड्रामा झाला. मॅच संपल्यानंतर एक तास झाला तरी भारताने त्याच्या हातून ट्रॉफी घेतली नाही आणि ते योग्यच केलं, कारण हाच मोहसिन नकवी यांनी ट्विट केलं होतं, क्रिस्टियानो रोनाल्डोचं ट्विट करून दाखवलं होतं भारताला की आम्ही तुमचं रॅ रॅफेलचं विमान कसं पाडलं वगैरे वगैरे. आता मोहसिन नकवी एवढ्या मोठ्या पदावर असून त्याने असं ट्विट करणं चुकीचं होतं आणि त्यामुळे सूर्यकुमार यादव व भारतीय संघाने त्याच्या हस्ते भारता एशिया कपची ट्रॉफी घेतली नाही आणि त्यानंतर एक तास ड्रामा झाला तरी ह्या मोहसिन नकवी एवढा निर्लज्ज माणूस आहे की दुसऱ्यांच्या हस्ते ट्रॉफी द्यायला लावायची तरी त्या स्टेजवर उभा राहिला आणि त्या स्टेजवर उभा राहून वाट बघत बसला की भारतीय संघ येईल आणि तिथल्या जे प्रेझेंटेशन करणारे जे अनाऊन्सर असते त्यांना अनाऊन्स करायला लावत होता इंडियाच्या खेळाडूंना स्टेजवर या या म्हणून, परंतु भारतीय खेळाडू आपले स्टेजवर आले नाहीत. ह्या मोहसिन नकवीचा भारताचा द्वेष करतो, त्याच्या हस्ते ह्या नराधमाच्या हस्ते भारताने ट्रॉफी घेतली नाही. हे खूप चांगलं केलं सूर्यकुमार यादव यांनी. आणि त्यानंतर मग एक तासाने तो स्टेजवरून हटला. एक तास तो स्टेजवरच थांबला होता. त्याला वाटलं की आत्ताच येतील, पाच मिनिटांनीच येतील, दहा मिनिटांनीच येतील, परंतु सूर्यकुमार यादव यांनी बॉयकॉट केला ह्या मोहसिन नकवी जो पाकिस्तान बोर्डाचा अध्यक्ष आहे, तसंच एशियन क्रिकेट काउन्सिलचा अध्यक्ष आहे, त्याच्या हस्ती ट्रॉफी घेण्याची पाप सूर्यकुमार यादवनी केलं नाही आणि शेवटी ही ट्रॉफीच तो घेऊन मोहसिन नकवी गेला. तो म्हटला जर माझ्या हस्ते ट्रॉफी नाही देणार तर मी ट्रॉफीच देणार नाही, अशी एक वेगळीच भूमिका घेतली ह्या मोहसिन नकवीनी. आणि त्याच्या ह्या भूमिकेमुळं त्याच्यावरच टीका होत आहे की बाबा त्यांना जर तुझ्या हस्ते ट्रॉफी नव्हती घ्यायची तर इतर जे तिथं मंचावर उपस्थित जे मान्यवर होते त्यांच्या हस्ते ट्रॉफी घेतली असती भारतीय संघाने, परंतु हा मोहसिन नकवी एवढा बावळट आहे की तो ट्रॉफी घेऊनच गेला ग्राउंडच्या बाहेर. जसं काय याचीच ट्रॉफी, आता ट्रॉफी नाही दिली आणि काय फरक पडतो काय भारताला, नाही पडत. शेवटी दोन हजार पंचवीसचा एशिया कप विजेता भारत भारतीय संघच आहे, ती ट्रॉफी यांनी दिली काय नाही दिली काय आणि ही मॅच जिंकून एक प्रकारे भारतीय संघाने दाखवून दिलं की एशियाचे क्रिकेटमध्ये नंबर एक संघ हा भारताचाच आहे. भारताचे खूप मोठमोठे खेळाडू आता टी ट्वेंटी खेळत नाही. विराट कोहली, रोहित शर्मा हे सध्या खेळत नाहीत, तरीही भारतीय संघ अजूनही खूपच मजबूत आहे हेच दिसत आहे. नवीन नवीन खेळाडू भारतामध्ये येत आहेत आणि भारताची बेंच स्ट्रेंथ किती आहे ते यावरून दिसत आहे की नवीन खेळाडू पण किसी से कम नाही आहे. एशिया कप जिंकला, पुढच्या वर्षी आता चार महिन्यांनी वर्ल्ड कप येणार आहे. ऑस्ट्रेलियामध्ये नाही येतो वर्ल्ड कप, इंडियामध्येच आहे वर्ल्ड कप. इंडिया श्रीलंकामध्ये, तिथं पण इंडिया पाकिस्तानची मॅच होईल आणि वर्ल्ड कपमध्ये इंडिया पाकिस्तानला नेहमी हरवते आजपर्यंत जे पाहिलं आहे. तर काय वाटतं तुम्हाला कालच्या विजयाबद्दल? आणि भारताने ह्या सिरीजमध्ये एक नवीन ट्रेंड सेट केला, तो म्हणजे की पाकिस्तानसोबत नो हँडशेक, हात मिळवले नाही. जे एक जेंटलमॅन गेमची पॉलिसी असती की मॅच संपल्यानंतर दोन्ही खेळाडूंनी, संघाच्या खेळाडूंनी हात मिळवले पाहिजे, ती पॉलिसी कुठेतरी भारताने मोडली असेही अनेक जण म्हणत आहेत की स्पोर्ट्समॅनशिप दाखवलं नाही, कारण हा एक फक्त क्रिकेटचा सामना आहे आणि हात मिळवलेच पाहिजे. जर तुम्ही सामनाच खेळत आहेत तर हात मिळवायला काय आहे असंही बोलत आहेत लोक. अनेक जण म्हणत आहेत सोशल मीडियावर, जर तुम्हाला मॅच खेळायची तर हात मिळवलेच पाहिजे होते भारतीय संघाने. ह्या इंडिया पाकिस्तानच्या तीन मॅच झाल्या, तुम्ही मॅच खेळतात कारण या मॅचमुळे एशियन क्रिकेटला तसंच I C सीला तसंच बी सी सीला आणि पी सी बीला करोडो रुपये भेटतात, त्यामुळे तुम्ही ही मॅच खेळतात. परंतु क्रिकेट जी जे नियमावली आहे, स्पोर्ट्समॅनशिप, खेळाडू वृत्ती, जी मॅच संपल्यानंतर हात मिळवायचे असते ते तुम्ही मिळवत नाहीत. आणि दुसरीकडून तुम्ही ही मॅच खेळून करोडो रुपये तुमच्या बोर्डाला कमवून दिले, करोडो रुपये तुम्ही पाकिस्तान बोर्डाला कमवून दिले. भारताचा बोर्ड तर श्रीमंत आहे, त्यांना ह्या थोडेफार करोडांनी काही फरक पडणार नाही, परंतु पाकिस्तान बोर्डाला हे तीन मॅच खेळल्यामुळे इंडियासोबत हरूनसुद्धा खूप जास्त पैसे कमवले त्यांनी. त्यामुळे पाकिस्तानचा असा ना तसा फायदाच झाला आहे आणि भारताचाही फायदाच झाला आहे आर्थिकदृष्ट्या, कारण मॅचही भारत जिंकली. आणि आणि दुसरीकडे भारतीय खेळाडूंना असं म्हटलं जातं की पर पंतप्रधान नरेंद्र मोदी, बी जे पीकडनं असे ऑर्डर्स आले होते की हात बीत मिळवायचे नाही, मॅच खेळायची, आपल्याला मॅच महत्त्वाची आहे, पण हात मिळवायचे नाही खेळाडूंसोबत. तसंच एक प्रकारे सूर्यकुमार यादव यांना भारतीय संघाच्या कर्णधाराला एक राजकीय दबाव होता, विशिष्ट पद्धतीने मॅच झाल्यानंतर वागायचा असंही बोललं जात आहे. अनेक अशा दोन्ही बाजूने सोशल मीडियावर एक वेगळंच युद्ध चाललेलं आहे. ह्याबद्दल आता अनेक तर्कवितर्क लावले जात असतात सोशल मीडियावर. दोन दिवस अजून याच्यावर चर्चा होईल, नंतर ही मॅच पण जुनी होईल आणि एशिया कप पण जुना होईल आणि लोकही विसरून जातील. परंतु सुरुवातीला एशिया कप चालू होण्याच्या आधी भारताने पाकिस्तानसोबत खेळलं पाहिजे की नाही खेळलं पाहिजे याच्यावर एक युद्ध चालू होतं सोशल मीडियावर, तसंच राजकारणही चांगलंच पेटलं होतं. अनेकांचं म्हणणं होतं की पाकिस्तानबरोबर मॅच खेळायची नाही, कारण पाकिस्तानबरोबर भारत आता कोणतेच संबंध ठेवणार नाही. पहलगाम हल्ला झाल्यानंतर असं बोललं जात होतं की भारताने पाकिस्तानचं जे सिंधू नदीचं पाणी आहे ते पाणी रोखलं होतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी स्वतः म्हटले होते की पाकिस्तान के साथ भाई और बहनों कोई भी व्यवहार नहीं करेंगे, ना खून का, ना पानी का और ना कोई राजनीतिक, ना कोई अलग. आणि त्यानंतर पाकिस्तान सिंगर्सला भारतामध्ये बॅन केलं होतं, कारण भारतात येऊन ते पैसे कमवतात, इथं दोन चार गाणे गाऊन ते करोडो रुपये कमवतात. त्याचबरोबर पाकिस्तानला जो कांदा निर्यात व्हायचा भारतातनं तोही बंद केला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं आर्थिक नुकसान झालं भारतीय शेतकऱ्यांचं. आणि दुसरीकडं मात्र नरेंद्र मोदी आणि भाजपनी ज्यावेळेस एशिया कप आला त्यावेळेस खूप मोठं आर्थिक फायदा होतो, हजारो कोटींचा फायदा होतो. हे पाहून जे पूर्वीचं जे धोरण होतं गायकांना भारतात गाणं गाऊन नाही द्यायचं, तसंच भारतीय शेतकऱ्यांना तिकडं कांदा निर्यात करून नाही द्यायचं, ते धोरण कुठेतरी बदललं आणि भारत पाकिस्तानचे तीन मॅच झाले. पहिल्यांदा वाटलं एकच मॅच होईल, परंतु त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा भारत पाकिस्तानचीच मॅच होत होती, कारण एशियामध्ये बाकीचे संघ म्हणावे तसे नाहीच आहे, कमकुवतच आहे. त्यातल्या त्यात पाकिस्तानच जरा ठीकठाक आहे, पाकिस्तानसोबतच मॅच व्हायची. श्रीलंका पण एक दोन मॅच चांगली खेळली, परंतु तरी श्रीलंकाची ताकद ही पाकिस्तानपेक्षा कमीच पडली आणि भारत पाकिस्तान तीन मॅच झाले आणि ज्यामुळे खूपच करोडो रुपये बी सी सी आयला भेटले, करोडो रुपये पाकिस्तान बोर्डाला भेटले, करोडो रुपये इतरही जे स्टार स्पोर्ट्स वगैरे असतात त्यांना भेटले आणि त्यांचा आर्थिक फायदा झाला. आणि लोकांना एक भावनिक करून देशभक्तीच्या याच्यामध्ये लोक वाहत गेली, लोक बघत बसली. आणि दुसरीकडे बी सी सी आयच्या आर्थिक फायद्याचा विचार भारत सरकार करतं, परंतु शेतकऱ्यांच्या आर्थिक फायद्याचा विचार भारत सरकार करतं का तर नाही करत. कांदा निर्यात पाकिस्तानला बंद केला आहे भारत सरकारने, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कांदा सडत राहिला, कारण पाकिस्तान कांदा आहे असं पीक आहे जे लगेच निर्यात करायला लागतं, नाहीतर ते सडून जातं एका जागेवर जास्त दिवस ठेवल्यावर. त्यामुळे बराच कांदा हा शेतकऱ्यांचा वाया गेला. परंतु दुसरीकडे क्रिकेटची मॅच मात्र पाकिस्तानसोबत भारत खेळला आणि जिंकला, देशालाही वेड लावलं. आणि याला नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून एक वेगळंच हे दिलं की आता लढाई पण जिंकलो ऑपरेशन सिंदूरची आणि क्रिकेटची मॅच पण आज जिंकून ऑपरेशन सिंदूर आम्ही पूर्णपणे जिंकलो आहे. म्हणजे जे युद्धभूमीवर जे युद्ध असतं त्याची तुलना एका बॅटबॉलच्या सामन्याशी नरेंद्र मोदीजींनी काल ट्विट करून केली. मोदीजी म्हणजे काही एक वेगळेच महापुरुष आहेत ते. त्यांची आधी ते कोविडच्या काळात म्हटले होते कोविडच्या काळात म्हटले होते की की टाळ्या वाजवा, थाली बजाव, दिया जलाओ, कोरोना भाग जाएगा. त्यामुळे मोदीजींची जे एक फिलॉसॉफी आहे ती फिलॉसॉफी खूप वेगळी आहे आणि त्याबद्दल काय बोलावं आणि काय नाही. मोदीजी म्हणतात की क्रिकेटची मॅच जिंकली म्हणजे ऑपरेशन सिंदूर आम्ही जिंकलो, असं ट्विट त्यांनी केलं आहे मॅच झाल्यानंतर. आणि मोदीजींच्या ह्या ट्विटवर हसावं का काय करावं हेच समजत नाही. बॅट बॉलचा सामना त्यांनी थेट जे युद्ध शी जे भारत पाकिस्तान बॉर्डरवरले युद्ध असतं, ज्यामध्ये जवान मारले जातात, ज्यामध्ये पहलगाम हल्ल्यामध्ये निष्पाप नागरिक मारले गेले, त्या घटनेशी डायरेक्ट क्रिकेटच्या मॅचची तुलना केली आहे नरेंद्र मोदीजी यांनी आज आपल्या ट्विटमध्ये. त्यावरून नरेंद्र मोदी हे किती काय विचार त्यांचे आहेत हे आपल्याला समजतं. ते म्हणतात की क्रिकेटची मॅच जिंकली म्हणजे आता ऑपरेशन सिंदूरच आपण जिंकलो, पण ऑपरेशन सिंदूरमध्ये जे पाच आतंकवादी होते पहलगाम हल्ल्यामध्ये, ज्यांनी अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा बळी घेतला, ते अजूनही पकडले गेले नाही आणि ते कधी पकडणार जाणार? नरेंद्र मोदीजी याचं उत्तर द्या. क्रिकेटचा सामना जिंकला म्हणजे भारत पाकिस्तान मॅच जिंकली का? तर नाही जिंकली. भारत पाकिस्तान हे क्रिकेटचे सामने होत राहतात, ते तीन चार वर्षांनी होतच असतात. क्रिकेटचा सामना कधी भारत जिंकल, कधी पाकिस्तान जिंकल, परंतु ह्या सामन्याची तुलना थेट ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूरमध्ये जे शहीद झालेले जवान आहेत त्याच्याशी करणं म्हणजे एक वेगळाच मूर्खपणा मोदी मोदीजींनी काल केला. त्यांचं म्हणणं आहे की ऑपरेशन सिंदूर आता कंप्लीट झालेलं आहे, आपण तिकडेही जिंकलो आणि क्रिकेटची मॅच जिंकूनही ऑपरेशन सिंदूर आता पूर्णपणे भारतच जिंकला. आता ऑपरेशन सिंदूर ज्या घटनेमुळे घडलं, पहलगाम हल्ल्यामुळे, पहलगाम हल्ल्यामधील पाच आतंकवादी अजूनही पकडले गेले नाही. जोपर्यंत हे पाच आतंकवादी पकडले जात नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर हे संपत नाही मोदीजी. आणि या पाच आतंकवाद्यांना लवकरात लवकर मोदीजी तुम्ही पकडा आणि ऑपरेशन सिंदूर त्यानंतरच खऱ्या अर्थाने विजय म्हणून आपण घोषित होऊया असंच मला वाटते. जोपर्यंत हे पाच दहशतवादी ज्यांनी पहलगाममध्ये अठ्ठावीस निष्पाप पर्यटक जे भारतीय पर्यटक होते त्यांच्यावर हल्ले केले ते पकडले जात नाही तोपर्यंत भारत ऑपरेशन सिंदूर विजय होऊ शकत नाही. भारताचा ऑपरेशन सिंदूरचा विजय हा अर्धवटच आहे, अजूनसुद्धा आपला विजय अर्धाच आहे. जोपर्यंत आपण पहलगाम हल्ल्यामध्ये जे पाच दहशतवादी आहेत त्यांना पकडत नाही तोपर्यंत. तर काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? भारत पाकिस्तान मॅच खूप चांगली झाली, भारत जिंकला आणि ह्या मॅचवरून अनेक सोशल मीडियावर प्रतिक्रिया येतच राहतात, चांगल्या वाईट. तर तुमची काय प्रतिक्रिया कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.